चिंटू रोज सकाळी उशिरा उठायचा. आई बाबा त्याला लवकर उठवायचे, पण छे, चिंटू काही उठायचा नाही. शाळेची घंटा वाजली की घाईघाईने अंघोळ उरकून गणवेश घालून धावत पळत शाळेला जायचा. विस्कटलेले केस, चिपडलेले डोळे, चुरगळलेले कपडे पाहून मुले हसायची, चिडायची. त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. अनेकदा मुले चिंटूसोबत खेळतही नसत. त्याला आपलाच राग यायचा. तो नाराज राहायचा. तो स्वतःवरच रुसायचा. काय करावे याचा एकटाच विचार करत बसायचा. एक दिवस चिंटूला एकटाच बसलेला पाहून त्याची ऋतुजाताई जवळ आली. चिंटूला म्हणाली, चिंटू, काय झाले रे? चिंटू म्हणाला, बघ ना, माझ्याशी कोणी बोलत नाही, खेळत नाही, मला खूप वाईट वाटते. अरे, एवढेच ना? हे बघ चिंटू, मी तुला काय करायचे ते सांगते. करशील ना तू? ऐकशील ना माझे? ऋतुजा म्हणाली. चिंटू म्हणाला, हो, ऐकेन ना मी सगळे, सांग ना. ऋतुजा म्हणाली, हे बघ चिंटू, रोज सकाळी लवकर उठायचे, शौचास जाऊन यायचे, हात पाय स्वच्छ धुवायचे, दात घासायचे, अंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे, केस विंचरायचे, दप्तर नीट भरायचे, दररोज अभ्यास करायचा. असे दररोज केले की सगळेच तुझे मित्र होतील. चिंटूला हे पटले. दुसरा दिवस उजाडला. कोणीही न सांगता चिंटू सकाळी लवकर उठला. ऋतुजा ताईने सांगितलेले सगळे केले. अभ्यासाला बसला. आई बाबांना आनंद झाला. शाळेत जाताना चिंटूने आरशात पाहिले. चिंटू सुंदर दिसत होता. तो फारच खुशीत होता. चिंटू नाचतच शाळेत गेला. चिंटूभोवती मुले गोळा झाली. स्वच्छ आणि आनंदी दिसणारा चिंटू सगळ्यांचाच मित्र झाला. शिक्षकांनी चिंटूचे कौतुक केले. चिंटू आनंदाने हसू लागला.